समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी दहावीत प्रथम क्रमांक आलेली समीक्षा रवींद्र होले, द्वितीय क्रमांक आलेला अथर्व बापूसाहेब होले व तृतीय क्रमांक आलेला धनराज जगन्नाथ झुरुंगे या गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बहुजन हक्क परिषदेचे अध्यक्ष सुनील तात्या धिवार, माजी सरपंच चंद्रकांत फुले, माजी सरपंच रवींद्र फुले, माजी सरपंच रमेश बोरावके, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय होले, उद्योजक राजेंद्र फुले, पत्रकार संतोष डुबल व ग्रामस्थ व पालकवर्ग उपस्थित.
आमचे सहकारी खानवडी गावचे माजी सरपंच रवींद्र फुले, उद्योजक राजाभाऊ फुले, त्याचबरोबर चंद्रकांत फुले, आदर्श शिक्षक आणि सामाजिक सेवेचा वसा घेणारे आमचे दत्ताभाऊ, सोसायटीचे माजी चेअरमन रामभाऊजी पांडुरंग रामभाऊ फुले, त्याचबरोबर संचालक माऊली यमाजी काळू फुले, उत्तम काळू, दत्ता, सर्वांनाच नेहमीच मार्गदर्शन करणारे, मदत करणारे आपले राजू काका, युवराज, जगन्नाथ, संदीप भाऊ आणि या ठिकाणी बाळासाहेब फुले यांचं मी मनस्वी सहर्ष स्वागत आजसाठी करू इच्छितो की आपण ज्या मातीमध्ये जन्म घेतला त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनकाळामध्ये काहीतरी करावं लागतं. मानपान ही गोष्ट नंतरची आहे, परंतु आपण आपल्या गावासाठी ज्या मातीमध्ये जन्म घेतला त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्या उद्देशाने आम्ही काही सूचना केल्यानंतर पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार माननीय संजय जगताप साहेब यांच्या माध्यमातून आणि खानवडी गावातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीने या प्रथम 3 क्रमांक, इयत्ता 10वीमध्ये प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला पाहिजे. खरं तर हा सत्कार सोहळा मागच्याच शनिवारी त्या ठिकाणी सासवड या ठिकाणी झाला, परंतु आमदार साहेबांनी एक सूचना केली की हा सत्कार आम्ही करण्यापेक्षा तुमच्या गावातील ग्रामस्थांच्या माध्यमातून तिन्ही विद्यार्थ्यांचा सत्कार घ्या आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी तिन्ही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार घेऊ इच्छितोय. प्रथम क्रमांक आलेले रवींद्र होले, द्वितीय क्रमांक आहे अथर्व बापूसाहेब होले आणि धनराज जगन्नाथ झुरंगे तृतीय क्रमांक. अतिशय चांगल्या प्रकारचे म्हणजे पंचकृषीमध्ये 90% पुढं मार्क मिळवणारी ही जर विद्यार्थी आपल्या महात्मा फुल्यांच्या गावातील असेल तर त्याचा मनस्वी अभिमान आणि स्वाभिमान आपल्या सर्वांना आहे. आणि खरं तर त्या अर्थाने हा कार्यक्रम आपण इथं घेतोय. मी पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांच्या भावी जीवनासाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथून पुढं उच्च शिक्षणासाठी गेल्यानंतर तुम्हाला जी जी अडचण भविष्यकाळात कुठं येईल त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्हाला त्या ठिकाणी मदतीचा हात मागा, आम्ही निश्चितपणाने तुम्हाला मार्गदर्शन करू किंवा तो मार्ग दाखवण्यासाठी निश्चित मदत करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सत्कार मूर्ती सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
खानवडी गावामध्ये खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंनी जे शिक्षणाचं बीज रोवलं गेलं आणि ते शिक्षणाचा संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर शिक्षणाची चळवळ चालू झाली आणि त्याच महात्मा फुलेंच्या गावामध्ये आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं खऱ्या अर्थानं आपण, मी, तात्या आणि रविभाऊ बाकीचे सदस्य असताना आम्ही खऱ्या अर्थानं तिघांनी जरा लीड घेऊन हे हायस्कूल आपल्या गावामध्ये आलं पाहिजे.
गायांचं लक्ष द्यायचं नाही. आमच्याच घरात त्यांना खायला अजिबात लक्ष देऊ नये.
महात्मा फुलेंचं गाव आणि त्या गावामध्ये हायस्कूल नाही. तात्यांच्या मनामध्ये खंत होती आणि तात्यांचं कायम माझ्यावरती प्रेशर असायचा, काही करून आपल्याला हायस्कूल गावामध्ये आलं पाहिजे आणि मी प्रयत्न करतोय, तुम्ही फक्त हो म्हणा, बाकी काही नाही करायचं. अशा पद्धतीने रविभाऊंनी त्याच्यामध्ये मोठा वाटा घेतला आणि खानवडीमध्ये आम्ही महात्मा महात्मा ज्योतिराव फुले या नावानं या ठिकाणी ग्रँट असलेलं विद्यालय या ठिकाणी चालू केलं आणि त्या विद्यालयामध्ये चालू करत असताना खऱ्या अर्थानं 90च्या पुढं त्या विद्यालयामधली मुलं जात आहेत आणि कुठंतरी गावाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल करतायत. हे गावासाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. समीक्षाला 91% मार्क मिळाले, 90 पार केलेले आहे. कुठला क्लास नाही, कुठं बाहेर जायचं नाही, फक्त शाळेमधलं शिक्षण आणि घर, अशा पद्धतीने या ठिकाणी अभ्यास केला. बाकीच्या दोघांनाही या ठिकाणी चांगली मार्क आहेत, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळाले, त्यांनाही चांगले मार्क आहेत.
90च्या रेंजमध्ये आहे, 89.
90च्या पुढेही त्यांना 90च्या आसपास मार्क आहेत. ही साधी सुधी गोष्ट नाही आहे. 90च्या पुढे जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे फक्त आपण तसा विचार केला तर 100 मार्काच्या पेपरमधले फक्त 9 किंवा 10 मार्क गेले त्यांचे, 100 पैकी 9 किंवा 10 मार्क गेले, बाकी सगळं बरोबर आलेलं आहे त्यांचं.
बरोबर.
अशा पद्धतीने त्या मुलांनी या ठिकाणी अभ्यास केला. त्या मुलांचा अभ्यास करत असताना दत्ताभाऊ हे त्यांचे समीक्षाचे चुलते, निश्चितच त्या घराला एक चांगला वारसा आहे. रविभाऊंनी पण त्यांना चांगला आधार दिला वडील या नात्यानं आणि मुलीला चांगल्या पद्धतीने शिकवायचं, तिला चांगले मार्क मिळाले पाहिजेत अशा स्वरूपाचं तिच्यासमोर त्यांनी मत व्यक्त केल्यानंतर मुलगी मागं हटलेली नाही, तिने जिद्दीने अभ्यास केला. तिच्याबरोबर बाकी दोघा मुलांनी पहिला क्रमांक कुणाचा येईल, मग ह्यांच्यामध्ये चळवळ चालू असताना त्याच्यामध्ये समीक्षांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा पद्धतीने त्यांना मार्क थोड्या थोड्या फरकानं मार्क मिळत गेले. म्हणजे त्यांनी त्यांच्या कुटुंबाचं, गावाचं, त्याच पद्धतीनं त्या शाळेचं नाव रोशन केलं. आणि खऱ्या अर्थानं आम्ही या गावामध्ये हायस्कूल आणलं, या ठिकाणी आता नाही येते. बाकीचं आपण या ठिकाणचं सावित्री ज्योती नावाने जे एक विद्यालय चालू करतोय आपण या ठिकाणी, त्यासमोर आपला बाबा या ठिकाणी विद्यालय चालतंय की नाही अशी मनामध्ये शंका आल्यानंतर त्यांनी दुसऱ्या ठिकाणी हे विद्यालय चालू केलं. त्या ठिकाणी त्या विद्यालयाची परंपरा निश्चितच चांगली राहील. त्या ठिकाणचा शिक्षक स्टाफ चांगला होता. सगळे संस्थापक सचिव त्या संस्थेचे अतिशय चांगली लोक होती. त्यांनी या ठिकाणी चांगलं ज्ञानदान करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्याचा फायदा आमच्या या मुलांनी उठवला. त्याबद्दल मी माझ्या वतीनं, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले ताते तर बोलणारच आहेत, बोरावके सर बोलले, रवी भाऊ पण बोलतील, रवी भाऊ असेल, उद्योजक आमचे राजेंद्र फुले असतील, या ठिकाणी सगळे या ठिकाणी असणारे आमचे व्हाईस चेअरमन आमचे माऊली आहेत, आपा आहेत, हे सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ह्या तिघांनाही भावी शिक्षणासाठी, भावी आयुष्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने त्यांना शिक्षण मिळावं, चांगलं शिक्षण घ्यावं यासाठी मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
शालेय जीवनातील अतिशय महत्त्वाच्या वळणावर जिथं विद्यार्थ्यांचं आयुष्य घडतं आणि आयुष्याची नवीन सुरुवात होती, म्हणजे बालपणातला काळ तारुण्यामध्ये पदार्पण होतो आणि जीवनाला जिथं कलाटणी मिळते, असं दहावीच्या विद्यार्थ्यांची SSC बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण झाली. यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले खानवडी या विद्यालयामधील जे 3 विद्यार्थी या ठिकाणी अतिशय चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले, त्यामध्ये समीक्षा रवींद्र होले हिचा प्रथम क्रमांक आला. जवळपास तिला 91% मार्क पडले. मला वाटतं निश्चितच आपल्या खानवडीकरांसाठी ही अभिमानाचीच गोष्ट आहे. समीक्षेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर समीक्षेचे जे वडील आहेत, समीक्षेचे वडील कमी शिकलेले, म्हणजे आमचा रवींद्र शिक्षण कमी घेतलेलं, परंतु तिचा जो चुलता आहे दत्तात्रय होले, त्या दत्तात्रय होलेवरचे जे संस्कार आहे आणि शिक्षणाचं महत्त्व जे या कुटुंबाला कळालं, हा दत्ता खरं तर दत्ता भाऊ आमचा खरं तर या कुटुंबाचा आधारवड म्हटलं पाहिजे. आणि दत्तानी या आमच्या दिदीला जे प्रोत्साहन दिलं, खरं तर आत्ता संतोषदादांनी सांगितलं की खानवडीच्या शाळेमधली असणारी मुलं ही बाहेरगावची मुलं होती. या मुलांना इथं येणं, शिकवणं म्हणजे दगडाला आकार देण्यासारखं काम होतं. हे निश्चितच महाकष्टाचं काम, परंतु या कष्टाची सुद्धा लीलया त्या शाळेतल्या शिक्षक वृंदाने पार पाडले. त्या शिक्षक वृंदाला सुद्धा मी तर मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी द्वितीय क्रमांक अथर्व बापूसाहेब होले. बापूसाहेब सुद्धा त्यांच्या घरची परिस्थिती फार काय इतकी चांगली नाही की मुलांना क्लास वगैरे लावतील, मोठ्या शाळेमध्ये घालवतील, परंतु शिक्षणाची जिद्द काय असते, म्हणजे एका ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा ह्या खानवडी गावाला ज्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शिक्षणाची दिशा दाखवली त्या महात्मा फुल्यांच्या गावातील मुलं शिक्षण क्षेत्रामध्ये चमकतायत. निश्चितच आपल्या सर्वांना या ठिकाणी आनंद होतो. या ठिकाणी तृतीय क्रमांक ज्यांचा आला ते आमचे धनराज जगन्नाथ झुरंगे या तृतीय क्रमांक आला. ह्या सुद्धा विद्यार्थ्याच्या बाबतीत बघितलं तर याच्या घरची परिस्थिती घरची जरी चांगली असली तरी शैक्षणिकदृष्ट्या या ठिकाणी ज्या भौतिक सुविधा बोरावके उपलब्ध पाहिजे होत्या तशा या तिन्ही मुलांना भौतिक सुविधा अजिबात नव्हत्या. तरी सुद्धा असाध्य ते साध्य करता सायास कारण अभ्यास तुका म्हणे या उक्तीप्रमाणे जे असाध्य असं हे ध्येय या पोरांनी साध्य करून दाखवलं. निश्चितच मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी खरं तर मी फुले सरांना मनापासून धन्यवाद देईन, कारण ते सरपंच असताना त्यांच्या काळामध्ये त्यांच्यावर माझा खूप प्रेशर असायचा. भाऊ बुवा इतका प्रेशर असायचा की सरांना अडचण असायची की सर बोरा तिथं बेंद्रे सरांच्या शाळेमध्ये तिथं जर शाळा सरांनी जर परवानगी दिली तर तिथला पट कमी होणार, कारण खानवडीतला बराचसाच पट तिथं जायचा. बोरावके सरांची अडचण नव्हती, ते नदी पलीकडे होते. परंतु अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिराव फुल्यांचं वारसदार म्हणावं लागेल रवी भाऊला आणि फुले सरांना की त्यांनी बेंद्रे सरांच्या कोणत्याही दडपणाला बळी न पडता इथं एका मिनिटामध्ये त्या शाळेला परवानगी दिली. या ठिकाणी दत्ताभाऊचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. या ठिकाणी शाळा आणणं सोपं नव्हतं माऊली. शाळा आणण्यासाठी 1.5 किलोमीटरचा क्रायटेरिया असतो की शाळा येताना 1.5 किलोमीटरच्या क्रायटेरियामध्ये शाळा नसली पाहिजे, बरोबर ना सर? आणि ही शाळा हायस्कूल आणताना ही स्थलांतरित हायस्कूल असल्यामुळे बाळासाहेब आपल्याला ही शाळा इथं आणता आली. आणि आम्हाला खंत असायची की महात्मा फुल्यांचं गाव आणि आपल्याला हायस्कूल नाही. ही शाळा आणल्यानंतर या शाळेने आल्यापासून जवळपास मी आता ती शाळा डुडुळगावला गेली आळंदीला, तिथं 1,500 पोरांचं ॲडमिशन झालंय 3,000 रुपये घेऊन. दत्ता 3,000 रुपये घेऊन 1,500 ॲडमिशन आहे तिथं. मग आता आपल्या इथं ती शाळा फुकट शिकवत होती आणि फुकट शिकवलेला दत्ता महत्व नसतं. फुकट ज्या वेळेस आपण शिकवलं जातं राजा काका त्यावेळेस महत्व नसतं. त्या शाळेतले शिक्षक चांगले होते, त्या शाळेतले शिस्त चांगली होती, परंतु तिथं येणारी मुलं जी होती ती बाहेरगावची मुलं होती आणि त्या मुलांना आकार देण्याचं काम, उकार देण्याचं काम, त्यांच्या जीवनात आनंद घडवण्याचं काम ही शाळा करत होती. मला सांगायला आनंद होतोय की ती शाळा इथं आली. इथं आल्यानंतर मला वाटतं 10 वर्ष राहायची ना शाळा, 13 वर्ष या शाळेने 10वीचा निकाल बऱ्यापैकी 100% लावण्याचा प्रयत्न केला. आणि आता या वर्षी दुधात साखर म्हणजे या सोन्याचा कळस या दिदीच्या माध्यमातून 91% मार्क म्हणजे सोपी गोष्ट नाही, कुठलाही क्लास नाही. बरं, या अष्टपैलू विद्यार्थिनी बरं का, ही डान्समध्ये एक नंबरला, ही भाषणामध्ये एक नंबरला, हिला कुठेही टाका ही दोन पायावर उभी राहणार. तुझ्या भावी वाटचालीसाठी तू जर आता हे यश संपादन केलंय, तुझ्यावर जबाबदारी वाढली, गाव तुझ्याकडे वेगळ्या अपेक्षेने बघतंय, हे जगन्नाथची मुलगा असेल त्याच्याकडे गाव वेगळ्या अपेक्षेने बघतंय, बापूकडे, कारण तुमच्याकडे कारण इतकी टक्केवारी आम्ही बघितलीच नव्हती काका, आपण एवढी टक्केवारी बघितलीच नाही ना. 60-65% आपल्याला लय वाटायचं, अरे लय मोठी झाली. आज 91% मार्क पडणं म्हणजे एका चांगल्या क्लासेस मधल्या विद्यार्थ्यांना सुद्धा 91% मार्क पडत नाही. दिले तुझ्यासह तुझे जे सहकारी दोन जे या ठिकाणी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले, त्यांचे नंबर आले, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि शिक्षणाची दिशा निवडताना आत्ताच तुम्हाला काय करायचं ते ठरवलं पाहिजे का हो सर? आत्ता नेमकं काय करायचे, कुठल्या दिशेला जायचे, गोंधळून न जाता तुझा कल कुठल्या दिशेला आहे, तुला कोणत्या बाजूने गेल्यानंतर तुला भविष्य काळामध्ये संपादन होतं. बऱ्याच वेळा सर असंही होतं, जी मुलं
या ठिकाणी आपण इयत्ता 10वीमध्ये प्रथम 3 क्रमांक उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मी त्या विद्यार्थ्यांचं आपल्या खानवडी गावातर्फे, विद्यालयातर्फे आणि माझ्यातर्फे त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना पुढील शिक्षणासाठी लाख लाख शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
गौरव समारंभ सत्कार करण्यात ठेवल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. खरं तर भाषण करणं हे मला ह्या शाळेत शिकले मी, मला काही जमत नव्हतं. मला असं स्टेजवर जायचं म्हटलं की भीती वाटायची.
आम्हाला तसंच व्हायचं, काळजी नको करू. अजून
नाही, पण मी शाळेत भाषण करायची, त्यामुळे आता म्हणजे अशी भीती भीती वाटत नाही. सवय लागली,
नॉर्मल झालं.
सवय झाली ना. आणि शाळेतले सगळे शिक्षक तसे चांगले होते, म्हणजे त्यांनी शिकवताना आम्हाला फक्त म्हणजे पुस्तकी ज्ञान नाही दिलं, आम्हाला पुस्तकं वाचायला लावायचे, दुसरे खेळ, अजून कोणते कार्यक्रम वगैरे शाळेत खूप असायचे. नुसतं शिक्षकी ज्ञान नाही दिलं आम्हाला. शिकवतानाच प्रत्येक सर आम्हाला पुढच्या म्हणजे करिअरसाठी अशासाठी खूप मार्गदर्शन करायचे. म्हणजे फक्त शिक्षक म्हणजे शिकवणे एवढंच काम नव्हतं आम्हाला. म्हणजे कुठल्या स्पर्धेत पण आम्ही 10वीत असताना सुद्धा स्पर्धेत भाग घेतला होता. भाषणमध्ये पण आम्हाला भाग घ्यायला लावायची. म्हणजे शिक्षक शिकवताना फक्त आम्हाला फक्त म्हणजे जबरदस्ती असं काही शिकवत नव्हते, म्हणजे असं हसत खेळत शिकवत होते आम्हाला, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे शिकवत होते. पण ती शाळा गेल्याची एक खंत आमच्या मनामध्ये आहेतच.
त्याप्रमाणेच एक शिक्षक शिक्षक प्रत्येक शिक्षक आम्हाला चांगले शिकवायचे. पाटील सर आम्हाला गणितामध्ये होते. पाटील सर गणितातले एकदम सोपे, प्रत्येक अवघड गणित आम्हाला इतकं सोपं करून सांगायचे की आम्हाला आहे ना परत सरांना विचारायला पण नव्हतं जायला लागत, एवढं सोपं शिकवायचे सर. प्रत्येक सर चांगले शिकवायचे. मी त्यांचं सुद्धा मनापासून म्हणजे त्यांचं पण मनापासून आभार मानते. आणि त्याचबरोबर माझे आई वडील आणि पप्पांनी पण आम्हाला म्हणजे जास्त सपोर्ट केलेला आहे. म्हणजे म्हणजे पप्पा मला सारखे म्हणायचे, म्हणजे पप्पा म्हणजे दत्ता,
पप्पा म्हणजे कोणती सांग?
हा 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 हा, म्हणजे मला वाटतं हे पप्पा नाही, हा हा, असं म्हणजे
म्हणजे चुलते, म्हणजे मला सांगायचे की म्हणजे शाळेत नंबर आलाच पाहिजे, हे कर करायचं ते करायचं.
नाही नाही, बरोबर आहे.
म्हणजे म्हणजे पप्पा सारखं टीव्ही बघायला लागलं की अभ्यास कर, फोन बघायला लागलं की अभ्यास कर, हे कर ते कर सारखं सांगायचे. तसंच भाऊ पण सांगत होते. आणि त्यांच्याच म्हणजे त्यांच्यामुळे जास्त करून अभ्यासावर जास्त फोकस दिला आणि त्यातून मला जास्त मार्क पडले. तसं मी दहावीमध्ये असताना म्हणजे मी परीक्षेच्या वेळेसच जास्त अभ्यास केला होता, अगोदर एवढा नव्हता केला, पण परीक्षेच्या वेळेस जास्त.
आज गाया बघायला
नाही काय, मी दररोज गायांना खायला टाकायचे.
मग तेच आता दुर्लक्ष ठेवायचं आणि आपलं.
म्हणजे दहावीत असताना मी एक दिवस पण नाही सोडलं, तरी सुद्धा मी थोडंच करायचे, पण परीक्षेच्या वेळेस जास्त केला होता आणि मग मग मला चांगले
हा, मी बघायचो ना जाता येता कधी कधी. नाही, डोकं चांगलं आहे, डोकं नंबर एक होतं.
पेपर
मार्क पडले.
एवढं काम करून बी.
कसे लिहिले? एवढं मार्क पडायला म्हणजे कसे मुद्दे काय, म्हणजे काय केलं,
बोल.
लिहिताना कसे
लिखाण कसं केलं, पेपर कसे,
पहिल्यांदा आम्हाला सर जेवढे लिहायला लावायचे ना तेवढे आम्ही लिहायचो. आणि मग त्यातून
बोर्डाचा पेपर.
बोर्डाचा पेपर
बोर्डाच्या पेपरमध्ये पहिल्यांदा म्हणजे प्रश्न संपला की पान सोडून द्यायचं, त्यामुळे जास्त मार्क पडतात. म्हणजे ना जर आपण असं नीट चेक करणाऱ्या माणसाला नीट चेक करता आलं पाहिजे ना, म्हणून नीट पेपर आणि माझा हस्ताक्षर पण चांगला असल्यामुळे मला जास्त मार्क पडले.
हस्ताक्षर चांगलं पाहिजे.
आणि त्यात म्हणजे आम्हाला सरांनी सगळं सांगितलं होतं अगोदर सूचना बिचना, त्यामुळं त्या सूचनानुसार आम्ही पालन करून आम्ही पेपर सोडवले. आणि मी रोज सकाळची नव्हती एवढी उठत, पण कधीतरी उठायचे आणि अभ्यास करायचे, पण त्यातून पडले मला चांगले मार्क. मला सुद्धा विश्वास नव्हता बसत की मी एवढे मार्क पाडू शकते, पण जेव्हा मला कळलं मला खूप आनंद झाला आणि मी सर्वांचेच आभार मानते.
बरोबर. माझी परीक्षा परीक्षा केली.
आणि माझ्यासोबत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला, त्यांनी पण त्यांच्या प्रयत्न केले, ते पण सफल झाले सगळे. त्यांना बी पुढील वाटचालीसाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते.
त्यांना मनापासून धन्यवाद. आणि जेव्हा मी 10वीचा रिझल्ट बघितला तेव्हा मला एकदम असं दुःखी झालो, कारण की वर्षभर इतकी मेहनत केली होती की एवढे एवढे कमी मार्क पडले. त्यामुळं मी लगेच मग बघितलं कुठं काय चुकलं आणि त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला आणि त्या चुका सुधारल्या. मग आता पुढं चुका होणार नाही, काय काय चुका करायच्या नाही ते हे केलं.
आणि निकाल लागला म्हणजे आपण एवढे 99% 100% मार्क पडले, पण ते मार्क कसे पाडले त्याला महत्त्व आहे. तुम्ही स्वतःची हिमतीवर पाडल्यात का काही करून पाडल्यात तर त्यालाही आहे. आणि जे असे वरच्या वर असतात त्यांना भीती नाही वाटत, जे खालून वरतीपर्यंत गेलेले असतात त्यांना खाली पडलं तरी माहिती आहे खाली काय आहे. त्यामुळे असं हे नाही. आणि आपल्या गावात ही शाळा आली आणि तिथले शिक्षक पण खूप चांगले शिकवतात आणि आपल्याला सांगतात की एवढा एवढा पोर्शन आहे ते तुम्ही 365 दिवसात म्हणजे वर्षभरातच कंप्लीट करायचं. पण ते असं लिहिलेलं नाही ना कुठं वर्षभरातच कंप्लीट करायचं, आपण आधी पण 150-200 दिवसात पण ते कंप्लीट करू शकतो. त्यामुळे ते लवकर कंप्लीट करायचा प्रयत्न करायचा. आणि ज्याला खरंच बाबा शिकायचं ते कुठून पण शिकू शकतो. हे शिक्षक शिकवतात म्हणून त्यांच्याबरोबर चालायचं असं हे विषय नाही तो. आणि मी मेहनत तर खूप केली आणि पुढं पण काय मेहनत करणारच आहे. आणि हा माझ्या माझ्या डोक्यात मी MPSCची परीक्षा देणार आहे ग्रॅज्युएशन झाल्यावर.
पुढं काय होतं तुझ्या डोक्यात? पुढं काय ठरवलं? अरे वा,
आणि इथे शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांना पण धन्यवाद.
छान.
आणि माझ्या आईवडिलांनी मला सांगितलेलं की फक्त अभ्यासच कर, तुला आम्ही काही कुठल्या प्रकारचं काही काम बिम काही सांगणार नाही, तू फक्त अभ्यासाकडेच लक्ष दे. आणि त्यामुळे मी फक्त अभ्यासावर फोकस केला, बाकीचं असं. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मला खूप मोटिवेशन मिळालं. DR sir असतील, खान सर असतील, आलोक पांडे सर असतील, ह्यांनी मला मोटिवेशन द्यायचं. मी कधी असं रिग्रेट फील झालं की त्यांचे व्हिडिओ बघायचो आणि मोटिवेशन होऊन लगेच अभ्यासाला बसायचो, त्यामुळे माझा टाईम पण वेस्ट होत नव्हता. आणि पण मला शेवटच्या कळलं की शेवटी जरा अभ्यास कमी पडला मला परीक्षा टाइम.
प्रॉपर ट्रॅकला.